नमस्कार मित्रांनो, आज एक मोठी गोष्ट घडलेली आहे. बैल शर्यतीला जाताना ती गाडी अडवण्यात आलेली आहे, पण ती गाडी कोणाकडून अडवण्यात आली आणि कोणाकडून नाही हे आपण एक छोटीशी क्लिप बघूया, त्याच्यानंतर आपण बोलूया. मी सविस्तर तुम्हाला ही काय घटना आहे ती सांगतो.
उद्देश नाही की तुम्हाला त्रास द्यायचा आणि त्यांचा पण नाही. पण त्याच्यात मग असा एक पर्याय निघाला की एक ID card असावं तुमचं सगळ्यांकडं आणि दुसरं म्हणजे एक त्याचं मेडिकल जनावरांचं केलेलं असावं. मग डॉक्टरांशी पण आम्ही बोलून घेतलं, तर इथले सरकारी डॉक्टर म्हणले मला कधीही बोला, 100 रुपये फक्त पावती आहे आमची, ती मी मेडिकल करून देतो, संपला विषय. हा एवढ्यावरती विषय झाला.
साहेब, आम्ही जेव्हा शर्ती आम्ही भरवतो तेव्हा आम्ही कलेक्टरकडून परवानगी असते. मग काय वरती घाटावरती म्हणजे आपण वरती घाटावर होतो.
नाही, त्याला काय राजमान्यता आहे, शर्यतीला राजमान्यता दिली, त्यामुळे कोणच आम्ही बोलतो.
त्याला आम्ही काय नाही साहेब, पण साहेब आम्ही शर्तीला बैल जातो ना मैदानामध्ये आमच्या, तर आम्ही प्रत्येक बैल 100 रुपये आपली, आम्ही 100 रुपये फी भरतो साहेब आणि आम्ही मेडिकल काढतो साहेब तिथे कंपल्सरी होतो, असं पण नाही साहेब.
हो, मेडिकल 100.
शर्तीला जो बैल पळतो ना त्याच्या आधीच मेडिकल करतो आम्ही.
नाही नाही, पण मी काय म्हणतोय, आता समजा आपल्याला एक आणखी एक पुरावा म्हणून आहे, तुमचा I card तर आहे, पण लोकल एखाद्या डॉक्टरचं एक 100 रुपयाचं सर्टिफिकेट घेतले तर काय वादच येणार नाही.
साहेब, ते व्हॅलिडिटी फक्त 24 तासाची असते.
मग असू दे की बाबा 24 तास आम्ही प्रवास करतोय, संपला विषय, की बाबा आम्ही
हा.
पण साहेब काय होतं आता
काढले काय खोटं काढले नाही.
आणि आमच्या शर्यती येतात 3-3 दिवसाला होत असतात सर.
हो सर, आणि कसं होतं साहेब बघा, आता आम्ही डोंबिवलीवरून आलो, बरोबर आहे, आम्हाला इथल्या 2.5 तास लागतो. आम्ही काय करतो तुमच्या तिकडे शर्ती.
तर मित्रांनो, ही अशी घटना घडलेली आहे. तर अशा घटना नंतर घडू नये ह्यासाठी काहीतरी पाऊल उचललं पाहिजे. आणि ही घटना जे आपले गौमातेचे संरक्षण करतात त्यांच्याकडून घडलेलं आहे, ती काय वाईट कोणत्या हेतून घडलेली नव्हती. त्यामुळे ह्याच्यावर जास्त चर्चा करण्यात काय अर्थ नाही. झालं हे सगळं गैरसमजातनं झालं, पण असो, ही जी झालेली गोष्ट आहे ही अशी घडू नये ह्यासाठी काहीतरी पाऊल उचलावं असं पोलिसांचं म्हणणं आहे. ते म्हणतात I card वगैरे असं काढूया, बघूया. त्याच्याविषयी जर आपल्याला काय नवीन अपडेट आली तर मी नक्कीच तुम्हाला सांगेन. धन्यवाद.